चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराच्या आनंद सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले पिंपळगावचे पोलीस पाटील आदरणीय प्रमोदजी कदम यांचं शुभ आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. आदरणीय प्रमोदजी कदम, आपल्याला विनंती आहे, दोन्ही परिवाराच्या वतीनं आपला सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी आपण विवाह मंचावरती उपस्थित राहायचंय. तसेच या विवाह समारंभाच्या प्रसंगी प्रगतशील बागायतदार आदरणीय दादासाहेब पवार याही मान्यवरांचं शुभ आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं आदरणीय दादासाहेब पवार यांचं मनपूर्वक स्वागत. आदरणीय दादासाहेबांना विनंती, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण विवाह मंचावरती उपस्थित राहायचंय. राजगड वेल्हे तालुक्यातील निगडे गावचे आदर्श माजी सरपंच आदरणीय शिवाजीराव नलावडे याही मान्यवरांचं शुभ आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती, कृपया आपण विवाह मंचावरती यायचंय. त्याचबरोबर या लग्न समारंभाच्या निमित्तानं आदरणीय हनुमंतराव कापरे साहेब याही मान्यवरांचं आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत सन्मान होतोय. आदरणीय विठ्ठल शेठ थोरात, आपल्याला देखील विनंती, कृपया आपला सन्मान होतोय. त्याचबरोबर आदरणीय ज्ञानोबा ठाकर, शांताराम बोरसे याही मान्यवरांचा सन्मान होतो.